Chitra Wagh यांनी जुना पाढा वाचला. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना हिंगणघाट जळीत प्रकरणातील पीडितेचं कुटुंब न्यायासाठी वणवण फिरत राहिलं. त्यांना न्याय तर दूरच, नावालाही मदत मिळाली नाही. मात्र राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं सरकार आल्यानंतर पीडितेच्या कुटुंबाला तात्काळ पाच लाखांची मदत देण्यात आली. उद्धव ठाकरे, तुम्ही दिलेलं आश्वासन विसरून गेलात, मात्र आमच्या देवाभाऊंनी ते आश्वासन पूर्ण केलं. व्हिडिओ शेअर करत नेमकं काय म्हणाल्या chitra Wagh, पाहूयात.
नमस्कार. महाविकास आघाडीच्या नेत्यांनो, हिंगणघाट जळीत हत्याकांड आठवतंय का तुम्हाला? एका मुलीला, प्रोफेसर मुलीला पेट्रोल टाकून जिवंत जाळण्यात आलेलं. उद्धवजी तुम्ही मुख्यमंत्री असताना घडलेलं प्रकरण. संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला होता, रस्त्यावर आला होता. यावेळी तुम्ही काय केलं? पोकळ आश्वासनांनी त्या परिवाराची बोळवण केली. त्यावेळी महाविकास आघाडी सरकारने पिसुड्डे परिवाराच्या मागण्या कलेक्टरच्या मार्फत लेखी स्वरूपात आम्ही त्या मान्य करू म्हणून लिहून दिलं. कुटुंबाला सर्वतोपरी मदत करू, सरकारी नोकरी देऊ असं बोलून वादळ शांत करण्याचा तात्पुरता प्रयत्न झाला. त्यानंतर सुद्धा दीड वर्ष तुमचं सरकार होतं उद्धवजी, पण पीडितेचं कुटुंब न्यायासाठी वणवण भटकत होतं. जेव्हा सत्तेत पुन्हा महायुतीचं सरकार आलं तेव्हा देवेंद्रजी यांच्यावर उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री पदाची जबाबदारी आली. तेव्हा त्यांनी या परिवाराला बोलवून आर्थिक मदत केली आणि भावाला सरकारी नोकरी मिळवून देण्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, अडसर असतील ते दूर करायचं आश्वासन दिलं आणि मुख्यमंत्री झाल्यावर ते पूर्ण देखील केलं. आज त्या पीडितेच्या परिवाराला दिलासा मिळाला. तिच्या भावाला देवाभाऊंनी सरकारी नोकरी मिळवून दिली, ज्यासाठी स्थानिक आमदार समीर कुणावार आणि गृहराज्यमंत्री पंकजभाऊ भोयर यांनी विशेष मेहनत घेतली. उद्धवजी, तुम्ही फक्त कोरडं आश्वासन दिलं, ज्याचा तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण महाविकास आघाडीच्या नेत्यांना विसर पडला. पण तुम्ही दिलेलं आश्वासन, तुम्ही दिलेला शब्द आज आमच्या देवाभाऊंनी पूर्ण केला. उबाठा सरकार म्हणजे वाचाळवीर आणि टोमणेबाज सरकार होतं. फेसबुक लाईव्ह येऊन व्हर्च्युअल सरकार चालवता येत नसतं, त्यासाठी मातीशी घट्ट नाळ असावी लागते आणि असावी लागते ती संवेदनशीलता जी आमच्या देवाभाऊंमध्ये. उगाच नाही लोक त्यांना देवाभाऊ म्हणत. आज त्या संपूर्ण पिसुड्डे परिवाराच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला मनस्वी समाधान मिळालं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.